पाहूयात पुढची बातमी. बावनकुळेंच्या भेटीला Sharad Pawar यांचा नेता गेलेला आहे. हर्षवर्धन पाटील हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला गेले आहेत. हर्षवर्धन पाटील हे भाजपामध्ये घरवापसी करणार का हा सवाल आता त्यामुळे उपस्थित झालेला आहे. राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. Sharad Pawar गटाचे नेते हर्षवर्धन पाटील हे चंद्रशेखर बावनकुळेंच्या भेटीला गेले आहेत. महसूल विभागातील एका सुनावणी निमित्ताने ही भेट झालेली आहे. याआधी भाजपामध्ये सहकार परिषदेमध्ये हर्षवर्धन पाटील उपस्थित होते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, हर्षवर्धन पाटील हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला गेल्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकं भेटीचं कारण समोर आलंय का?
नक्कीच आपण बघितलं तर राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे नेते हर्षवर्धन पाटील हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला गेलेले आहेत. महसूल विभागातील एका सुनावणी निमित्त ते भेटीला गेल्याची माहिती समोर येते आणि आपण बघितलं याआधी भाजपच्या सहकार परिषद हर्षवर्धन पाटील हे उपस्थित होते, त्यामुळे हर्षवर्धन पाटील पुन्हा आता भाजपच्या भेटीगाठी ह्या वाढलेल्या आहेत आणि हर्षवर्धन पाटील पुन्हा आपण बघितलं तर भाजपमध्ये जाण्याच्या चर्चेला आता उधाण आलेलं आहे. आपण बघितलं विधानसभेची निवडणूक होती तेव्हा हर्षवर्धन पाटील यांनी भाजप सोडून त्यांनी राष्ट्रवादी Sharad Pawar गटामध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांच्या भाजपमध्ये ज्या नेते आहेत त्यांच्याबद्दल बद्दल आपण बघितलं तर भेटीगाठी ह्या वाढलेल्या आहेत आणि आता पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार का अशी माहिती समोर येत आहे.
जी जी अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.